भाजीपाला महागला, शंभर रुपयांच्या आसपास प्रति किलो भाज्या, आवक वाढेपर्यंत दर राहतील चढेच. विश्व योग दिनानिमित्त dhule जिल्हा क्रीडा संकुलात झालं वॉटर योगा प्रशिक्षण सत्र. पिंपळनेर ग्रामस्थांतर्फे पिंपळनेर नगर परिषदेच्या प्रशासकांना विविध समस्यांसंदर्भात निवेदन. आणि देवपुरातील आर आर परदेशी प्रायमरी स्कूलच्या वतीनं करण्यात आलं वृक्षारोपण. जिल्ह्यासह शहर व परिसरात पावसानं हजेरी लावल्याने नागरिकांची उन्हाच्या तीव्र झळांपासून सुटका झाली आहे. दुसरीकडे भाज्यांचे दर अद्यापही कमी झालेले नाहीत. उलट मे महिन्यातील दराच्या तुलनेत बहुतांश भाज्यांच्या दरात किलोमागे सरासरी तीस रुपयांनी वाढ झाली आहे. रोजच्या स्वयंपाकघरात लागणारी कोथिंबीर आणि मिरची थेट शंभर रुपये किलोवर गेली आहे, तर टोमॅटो ऐंशी रुपये किलोने विक्री केला जात आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षा असलेल्या पावसाला प्रारंभ झाला, त्यामुळे शहरातील वातावरण काहीसं बदललं. उन्हाच्या झळांपासून नागरिकांची सुटका झाली असली तरी आर्द्रता वाढली असल्यानं उकाडाही वाढला आहे. दुसरीकडे भाज्यांचे दर मे महिन्याच्या तुलनेत किलोमागे वीस ते तीस रुपयांनी वधारले आहेत. पावसामुळे भाजीपाला खराब होणं, पुरवठा करणारी वाहने वेळेवर न येणं अशी त्यामागील कारणं आहेत. सद्यस्थितीत बाजारात मिरची व कोथिंबीर नव्वद ते शंभर रुपये किलोवर तर टोमॅटो ऐंशी रुपये किलोवर गेले आहेत. गिलके ऐंशी रुपये, बटाटे चाळीस रुपये, चवळी शंभर रुपये, वांगी ऐंशी रुपये, भेंडी नव्वद रुपये, कारले साठ रुपये, फुलकोबी ऐंशी रुपये, शिमला मिरची ऐंशी रुपये, दुधी भोपळा साठ रुपये, कोबी साठ रुपये, कैरी सत्तर रुपये किलो दराने विक्री होत आहे. जून महिना अखेर किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत भाज्यांचे भाव असेच असतील अशी माहिती विक्रेत्यांनी दिली. त्यामुळे सामान्य ग्राहकांना अजून तरी काही दिवस वाढत्या किमतीतच भाज्या खरेदी लाग वाढत्या किमतीतच भाज्या खरेदी कराव्या लागणार आहेत. विविध प्रकारच्या भाज्यांचे दर मे महिन्यात काही अंशी कमी झाले होते. मोठ्या शहरांऐवजी शहरातील बाजारपेठेत भाजीपाल्याची आवक चांगली असल्यानं किमती काही अंशी स्थिर होत्या, पण आता आवक कमी झाली आहे, त्यामुळे भाववाढ झाली आहे. तसेच अधिक नफा मिळविण्यासाठी काहींनी dhule शहराऐवजी इतरत्र भाज्या विक्रीला पाठविल्या आहेत.
सब्जी अभी टमाटर निकल रहे हैं बाजार में ग्यारह बारह सौ रुपये कैरेट, बीस किलो माल, कमीशन अलग, कमीत कमी सत्तर पंचहत्तर रुपये किलो घरामध्ये आहे टमाटे। आणि भेंडी आहे साठ पैंसठ रुपये किलो मार्केटामध्ये। शिमला मिरची जाऊ राहिली साठ रुपये किलो, बारीक मिरची जाऊ राहिली शंभर रुपये किलो, जा जाड़ी मिरची जा रही अस्सी नव्वद रुपये किलो।
गिलके जा रहे साठ सत्तर रुपये किलो, फुलगोबी जा रही साठ सत्तर रुपये किलो. सगळा भाजीपाला शंभरपेक्षा वर जाऊ राहिला मार्केटामध्ये. काय माल नाही, कमी झालेला आहे माल.
ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे पण?
गरा गिराक जेवढा जेवढा माग होतस तेवढं तेवढं गिराक जास्त चालतस. <laughs>
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. वॉटर योगाची साधना ही दुर्धर व्याधीवरील उत्तम औषधी असल्याचा अनुभव सांगितला जातो. वॉटर योगाच्या साधनेत सहभाग घेतलेल्या लाभार्थींनी याविषयी माहिती दिली. विश्व योगा दिवसाचं औचित्य साधून मंगळवार दिनांक अठरा जून रोजी dhule जिल्हा क्रीडा संकुलातील जलतरण तलावात योगगुरू डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांच्या अधिपत्याखाली वॉटर योगाचं सत्र झालं. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनावणे, दिनेश गिंदोडिया यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेल्या या वॉटर योगा प्रशिक्षण सत्रात अडीच वर्षाच्या साधकापासून तर पंच्याऐंशी वर्षांच्या साधकांनी सहभाग घेतला होता. सूर्यनमस्कार, पद्मासन, शीर्षासन, मकरासन, गरुडासन, हनुमान उडी इत्यादींची प्रात्यक्षिके योग साधकांनी यावेळी करून दाखविली. सुरुवातीला वॉटर योगा ग्रुपचे मार्गदर्शक महेश घुगे यांनी जागतिक योगा दिनाचं निमित्त साधून वॉटर योगा सत्र आयोजित करण्यामागची पार्श्वभूमी सांगितली. शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्तीसाठी वॉटर योगा अंगीकार करण्याचं आवाहन केलं. कुठल्या व्याधीसाठी कुठला वॉटर योगा करावा या संदर्भात योगगुरू डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी सविस्तर माहिती दिली. माणसाला सर्वार्थानं तंदुरुस्त ठेवण्यासाठी वॉटर योगा या पर्यायाबद्दल जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी समाधान व्यक्त करीत वॉटर योगा ग्रुपला शुभेच्छा प्रदान केल्या. शेवटी वॉटर योगा साधक एच ओ पाटील यांनी आभार मानले.
औषधया शांती वनस्पती सर्व शांती शांतिरेव शांती सामा शांतिरेधि. ओम शांती शांती शांती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. साक्री तालुक्यातील पिंपळनेर ग्रामस्थांतर्फे पिंपळनेर नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी दीपक पाटील यांना पिंपळनेर शहरातील विविध समस्या सोडविण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं. नवीन वसाहत बसस्टँडपासून मोरयानगर, माऊलीनगर, राजे पार्क, संभाजीनगर, सुमननगर, महात्मा फुले कॉलनी, शिवाजीनगर ते सगर वंशनगरपर्यंत बऱ्याच ठिकाणी कच्चा रस्ता असल्यामुळे पाऊस सुरू झाल्यावर नागरिकांना पायी चालणं देखील मुश्किल होतं. या अंतर्गत कॉलनी रस्त्यांची मुरूम टाकून दुरुस्ती करावी. बसस्टँड ते जेटी पॉईंटपर्यंतचा रस्ता मुरूम व डांबर टाकून दुरुस्त न करता खडी व डांबराने भरावा. M S R T C किंवा संबंधित प्रशासनाला आपल्यामार्फत पत्रव्यवहार करून कळवावं. गावातील वॉटर सप्लायचे पिण्याचं पाणी योग्य नाही, त्यासाठी पाण्याचं शुद्धीकरण करण्यात यावं. गावातील काही ठिकाणी सार्वजनिक शौचालये आणि मुतारींमध्ये लाईटची सुविधा नाही, त्या ठिकाणी ती व्यवस्था करण्यात यावी, अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. निवेदन देताना पांडुरंग सूर्यवंशी, अविनाश अंबादास पाटील, महेश संभाजीराव पाटील, प्रकाश सोनू पाटील, प्रताप मुरलीधर पाटील, सतीश लक्ष्मण पाटील, अरुण शामराव शेळके, किशोर भगवान चौधरी, मोहन दयाराम बोदानी, महेश रमाकांत वाघ, बाबा शेख, बबलू शेख, उबाठा शिवसेनाचे ज्ञानेश्वर पगारे, अब्रार शेख, पत्रकार विशाल गांगुर्डे, पत्रकार शिवप्रसाद शेवाळे, पत्रकार अनिल बोराडे उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील वलवाडी परिसरात श्रमसाफल्य कॉलनी देवपूर येथील आर आर परदेशी प्रायमरी स्कूलच्या प्रांगणात दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला जिल्हा सह आयुक्त, नगरपालिका प्रशासन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय dhule श्रीमती शिल्पा नाईक, वृक्ष प्राधिकरण अधिकारी रविकिरण पाटकरी, जिल्हा माहिती अधिकारी जितेंद्र सोनवणे, प्राध्यापक नंदलाल म्हसदे, सुदाम शिरुडे, माजी सरपंच मुकेश खरात आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. आर आर परदेशी प्रायमरी स्कूलच्या चेअरमन प्रभा परदेशी यांनी या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे सी आर पी एफचे प्रशिक्षण केंद्राचे प्राध्यापक तथा लेखक यशपाल सोनवणे, मनोज घोडके यांच्यासह पाच कार्यकर्त्यांचा या कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी नीता परदेशी, चंद्रकला खैरनार, दातीर मॅडम, प्राजक्ता शिरसाट, साहेबराव पाटील, अमित बडगुजर, युवा विधिज्ञ ॲडव्होकेट प्रवीण कुमार परदेशी, आशाताई पाटील, विक्की पाटील, सिंधुताई बैसाने, मीरा सरोज, छोटूलाल मोरे, रमेश शिरसाट, देवेंद्र पाटील आणि पत्रकार धनंजय गाळणकर यांनी बहुमूल्य योगदान दिलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.